नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण गाव सावंगी, तालुका जाफराबाद या ठिकाणी मक्का पिकाची पाहणी करता आलेलो आहे. तर आपल्यासोबत शेतकरी बंधू पण आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया मग या मक्का पिकाबद्दल. तर नमस्कार भाऊ, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. लक्ष्मण भीमराव जगधने.
लक्ष्मण भीमराव जगधने.
जगधने.
बरं, मोबाईल नंबर तुमचा?
75 07 42
75 07 42
42 07 28.
07 28. बरं, कोणतं वाण लागवड केलं आहे तुम्ही? भारती 45.
भारती 45.
बरोबर ना? बरं, काय वाटलं तुम्हाला या वाणामध्ये?
चांगलं आहे. त्याच्यावर काही कीटकनाशक जरा असं काही पडत नाही, चिकटा वगैरे काही असं नाही.
अच्छा, आळे वगैरेचा प्रादुर्भाव नाहीच आहे.
काही नाहीच आहे.
बरं, आणि दुसरं सांगायचं झालं तर याची उगवण क्षमता कशी होती बरं?
एकदम फास्ट आहे.
म्हणजे 100% उगवली का किती टक्के उगवली?
हो हो, 100% उगली, एक पण दाणा फेल नाही गेला.
एक पण दाणा फेल नाही गेला. बरं, तर आपण म्हणतो की बा मक्का टोकापर्यंत भरतो हा, हां, आणि याचं लेंडूर बारीक आहे. मला एक कणूस सोलून दाखवा बरं का. हे कणूस सोलून पाहू आपण. सोला नाही, दोन्ही हातानं सोला ना, काही अडचण नाही. दोन्ही हातानं सोला. बिलकुल असं टोकापर्यंत दाणा भरतो तिचा. मोडून घ्यायला लागलं, घ्या मोडून तेवढं कणूस एक मोडून घ्या ना.
मोठं काय?
एक मिनिट, चला चला.
हां, बोलू नका ना, काय करणार?
तर शेतकरी बंधूंना आपण बघू शकता एकदम टोकापर्यंत ह्या मक्काचा दाणा भरलेला आहे. याचं लेंडूरसुद्धा अतिशय बारीक आहे आणि कॅप्सूल टाईप दाणा आहे. कलर वगैरे चांगला आहे तो मक्याला. थोडा मक्का आतमधून असं मोडावर का दोन ठिकाणी. आणि तुम्ही बघू शकता याची जे लेंडुराची साईज आहे एकदम छोटी आहे, कॅप्सूल टाईप दाणा आहे.
लंब दाणा आहे, दाणा लंब आहे.
तर माझी शेतकरी बंधूंना अशी विनंती आहे, येणाऱ्या खरीप हंगामामध्ये जास्तीत जास्त भारती 45 या वाणाची लागवड करून भरघोस उत्पन्न घ्यावे. धन्यवाद.